आम्ही तीन बौद्ध साहित्य संमेलन घेतले, त्याच्यानंतर ते खंडित झालं. आपल्याकडं कुठली गोष्ट फार लवकर केली जाते पण त्याचा पाठपुरावा केला जात नाही. सोलापुरामध्ये जवळजवळ आपली दोन ते तीन लाख संख्या आहे आणि त्याच्यामध्ये खूप उपक्रम व्हायला पाहिजेत आपल्याकडे. तसे ते काही उपक्रम होत नाहीत. चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबर किंवा बुद्ध जयंती किंवा एखाद दुसरा कुठला तरी उपक्रम, आणि त्यावेळेस आपण सगळेजण एकत्रित जमतो. परंतु साहित्यिक या नात्यानं साहित्य हा समाजाचा आरसा आहे. समाज कसा आहे हे त्या साहित्यामधून कळतं. तर त्याच्यासाठी आपण संमेलनं कधी घेतलेली नाही. आता निमंत्रक म्हणून Kiran Bansode, Vijay Gaikwad, Walshankar sir, M D Shinde यांनी हा पुढाकार घेतला. याच्यामागे डॉक्टर कोरे यांची प्रेरणा आहे आणि आपण हा उपक्रम घेतो याबद्दल खरंच आपल्या सगळ्यांचं अभिनंदन आहे. पण एक मिटिंग घेतल्यानं भागत नाही, आपल्याला अनेक मिटिंगा घ्याव्या लागणार आहेत. ते आताशी कुठं सुरुवात आहे. तुम्ही इथं सुचल्याबरोबर काही तुम्ही सांगितलं उपक्रम अमका घ्यायचा तमका घ्यायचा, पण घरी गेल्यानंतर पुन्हा आणखी तुम्हाला सुचणार आहे आणि ते राहिलं माझं सांगायचं, आणि मग त्याच्यासाठी दुसरी सभा घ्यावी लागणार आहे. पण एक मात्र खरं की त्या सभेला आपण येण्याचं टाळू नका. आपल्याबरोबर आणखी एखाद दुसरा माणूस घ्या आणि त्यामुळं काय होईल की या संमेलनाला बळकटी येईल. नाहीतर मी पहिल्या बैठकीला गेलो होतो, आता काय माझी आवश्यकता, मी सांगायचं ते सांगितलं, त्यांचे ते करून घेतील. पण एवढा मात्र खरं की जे कोणी निमंत्रक आहेत त्यांच्या पायाला दम राहणार नाही. अनेकांना भेटावं लागेल, पुन्हा पुन्हा सांगावं लागेल. म्हणून यांनी न थकता त्यांना आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे आणि आपण ते केलं पाहिजे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन गोष्टीची आवश्यकता आहे, एक मनुष्यबळ आणि दुसरं आर्थिक बळ. आपल्याकडे डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पैशाचा प्रश्न निघाला की पेन्शनच आली नाही अजून, पगार झाला नाही, तुम्ही फार उशीर आलात माझ्याकडं, आता नुकत्याच आंबेडकर जयंतीचे लोक येऊन गेले, आम्ही किती जणांना द्यायचे पैसे. हा जो आर्थिक आपल्याकडचा जो प्रश्न आहे आणि ह्या आर्थिक प्रश्नामुळे आपले बरेचसे प्रश्न सुटलेले नाहीत.
तर त्याच्यासाठी यथामती यथाशक्ती मंडळ जे ठरवेल त्याप्रमाणे आपण वर्गणी द्यावी. अर्थातच त्या ठिकाणी आपल्याला कंपल्सरी नाही की दिलाच पाहिजे आणि हटणार नाही अशी त्यांची भूमिका नाही. पण समाजाचा धम्माचा एखादा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्याला तेवढा त्याग करावाच लागेल. आणि डुड्डे सरांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी हा उपक्रम घेतलाच पाहिजे, घ्यावा. जसं आंबेडकर जयंती जसं आपल्या जीव आणि प्राणाचा प्रश्न आहे, तद्वतच समाजामध्ये साहित्य निर्माण झालं पाहिजे, समाजाला ते दिलं पाहिजे, त्या साहित्यातूनच समाजाला प्रेरणा मिळते, म्हणून ते संमेलनसुद्धा दरवर्षी घेतलंच पाहिजे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नित्य नियमानं होत आहे. आपण एक संस्कृती निर्माण करायची आणि ती संस्कृती म्हणजे बौद्ध संस्कृती निर्माण करायची. त्याच्यासाठी असे छोटे छोटे उपक्रम घेणे फार गरजेचं आहे. एक दिवसाचं संमेलन घ्यायचं का दोन दिवसाचं संमेलन घ्यायचं हे आपल्या आर्थिक कुवतीवरती अवलंबून राहणार आहे. पहिला कार्यक्रम यशस्वी झाला तर आपल्याला दुसऱ्या वर्षी पुन्हा आणखी प्रोत्साहन मिळणार आहे. आणि एक मात्र गंमत याच्यामध्ये असते, आपण लक्षात ठेवायला पाहिजे, एरवी आपले किती मतभेद असू दे, एरवी आपले किती मतभेद असू दे, मी त्यांना बोलत नाही, मला तो आवडत नाही, माझा ऐकत नाही, हे आपण सगळं सोडून देऊया आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपल्याकडे आपल्याकडे हे आहे, आपलं काय म्हणतात त्याला, समता सैनिक दल आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, कास्ट्राईब संघटना आहे, सरांची संघटना आहे, अनेक संघटना आहेत. या संघटनांनी त्या त्या संघटनेचा जो काय स्ट्रेचर्स आहे तो बाजूला ठेवून आम्ही सगळे बौद्ध आहोत आणि म्हणून या संमेलनामध्ये मला भाग घेतलाच पाहिजे. माझं तिथं प्रतिनिधित्व असो अथवा नसो, मला तिथं स्थान दिलं किंवा नाही याचा अर्थ याचा संबंध येत नाही. यशवंतराव चव्हाणाचंच उदाहरण घ्यायचं झालं तर ते त्यावेळेस भारताचे हे होते, संरक्षण मंत्री होते, पण त्यांच्या गावात कराडला ज्यावेळेस साहित्य संमेलन झालं त्यावेळेस दुर्गाबाईंनी सांगितलं की स्टेजवरती राजकीय लोक नको आहेत. आता बाईचं यशवंतरावाचं खटकलेलं होतं, ती गोष्ट वेगळी आहे. यशवंतरावांनी सांगितलं आम्ही तुमच्या स्टेजवरती अजिबात येणार नाही, पण आम्ही प्रेक्षकात बसण्याचा मात्र मला अधिकार आहे, कारण मी मराठी साहित्यिक आहे. या ठिकाणी माझं पद काय आहे, मी समाजात किती मोठा आहे, माझ्या मागे किती लोक आहेत याचा अजिबात नाही. त्या ठिकाणी एक साधा बौद्ध अनुयायी म्हणून आपण संमेलनात हजर राहिलं पाहिजे. भंतेजीचा अवश्य आपण आदर केला पाहिजे.
बौद्ध धर्माबद्दल ज्यांचा अभ्यास आहे त्यांचाही आदर केला, त्यांना आपण पाचारण करणार आहोत, त्यांना आपण निमंत्रित करणार आहोत. याच्यासाठी वेगवेगळ्या समित्या बसतील, त्या समितीनं ठरवायचं की कुणाला बोलवायचं कुणाला नाही बोलवायचं. पत्रव्यवहार करायचा, दोन तीन चार माणसाची निवड करा, त्या त्या चारपैकी दोन तरी येतील आणि मग त्यांना आपल्याला सांगता येईल की बाबा आमची यांची अट अशी आहे, आम्ही तुम्हाला फक्त मा जाण्या येण्याचा गाडी खर्च करू, तुमच्या राहण्याची सोय करू. निवास व्यवस्था फार महत्त्वाची आहे. मागे एक दोन साहित्य संमेलन इथं झाले त्यावेळेसचा मला अनुभव आहे. त्या माणसाला काय करतात, डाक बंगल्यात रिझर्वेशन करून देतात, पुन्हा फिरकतच नाही. मग त्याला काय बुवा चहा आला का नाही, त्याला नाश्ता कुणी दिला का नाही, ते लोक कसं वागतात काय करतात आणि ते कधी जाणार आहेत. तुमची वाट बघून बघून तो माणूस काय करतो, आपली बॅग घेतो आणि एस टी स्टँडवरती जातो. जाताना त्याचा गाडी खर्चाचा पैसा सुद्धा देत नाही. हे मी स्वतः पाहिलेलं आहे. मग त्याच्यासाठी एक कमी माणसं बोलवा, पण त्यांना आदरपूर्वक पाठवा की जेणेकरून ते दुसऱ्याला संदेश देतील, अरे सोलापूरचं संमेलन फार छान झालंय, तिथली माणसं फार चांगली आहेत. अगत्यशील आपला स्वभाव असला पाहिजे आणि संमेलनामध्ये हे सांभाळलं पाहिजे. कारण का तुम्ही एक वेळेस कार्यक्रम कमी घ्या, कमी बोलवा.